मंडळी, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि महेश्वरमधून ओंकारेश्वर या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला आज सकाळी प्रारंभ करत आहोत. आम्ही ज्या हॉटेलवरती राहिलो ते हे हॉटेल आहे, हॉटेल चैतन्य. सुरुवात करूया दुसऱ्या दिवसातील या प्रवासाला. पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज, म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. मंडळी, हे माझ्या मागे दिसते आहे ते मध्यप्रदेशातील ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. 12 ज्योतिर्लिंगापैकी चौथ्या क्रमांकाचं असलेलं हे ज्योतिर्लिंग. हे जे बेट आहे या बेटाचा आकार ओम या अक्षरासारखा असल्यामुळे याला श्री ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. श्री ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचे हे भव्य असे मंदिर आपल्याला मागे दिसते आहे. वाहणारी कावेरी नदी, वाहणारी नर्मदा नदी याच्या संगम ठिकाणी आणि एका बेटावर असलेलं हे तीर्थक्षेत्र.
पायी यायला जमतंय.
तिथं जवळ आहे का?
आपण आता दर्शन करून निघालेलो आहोत मध्यप्रदेशातील 12 ज्योतिर्लिंग असलेल्या एका चौथ्या क्रमांकाच्या ज्योतिर्लिंगावर. हे ज्योतिर्लिंग म्हणजेच ओंकारेश्वर. श्री ओंकारेश्वराच्या ज्योतिर्लिंगाला दर्शनासाठी जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तर या अशा बोटीमधून आपल्याला पलीकडे बेटावरती असलेल्या ओंकारेश्वरला जावं लागतं किंवा या ठिकाणी असा एक झुला केलेला आहे, त्याच्यावरून आपल्याला पायी या झुल्यावरून येत या मंदिराच्या दर्शनाला येता येतं. आम्ही हा बोटीचा मार्ग निवडला कारण अत्यंत कमी वेळामध्ये आपण ऐलतिरी आणि पैलतिरी पोहोचू शकतो, श्री ओंकारेश्वराचं दर्शन घेऊ शकतो. आत्ताच आपण या ओंकारेश्वर दर्शन घेऊन आपण ऐलतिरी आलेलो आहोत आणि आता आपला पुढचा प्रवास सुरू होणार आहे उज्जैनला, उज्जैनच्या महाकालच्या दर्शनाला.